नमस्कार, आपण शासकीय अ, वैद्यकीय महाविद्यालय येथे आलेलो आहोत. तर इथे परिचारिका प्रवर्गाकडनं जे पूरग्रस्त आहेत शेतकरी, त्यांच्यासाठी एक मदतीचा हात म्हणून अ, त्यांनी अ, ब- काही गोष्टी त्यांना देण्यात आलेल्या आहेत. तर आपण त्यांच्याशी बोलूया की अ, काय मदत ते पूरग्रस्तांना करणार आहेत. तर काय मदत करणार आहेत पूरग्रस्तांना?
नमस्कार. डॉक्टर शंकरराव चव्हाण शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालय, विष्णुपुरी, नांदेड जिल्हा येथील आमचा परिचारिका संवर्ग आहे. सर्व परिचारिका संवर्गाकडनं आम्ही आर्थिक निधी जमवलेला आहे आणि आमचे महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटना यांच्या माध्यमातून आम्ही सर्व परिचारिका वर्गांना आवाहन केलं होतं की आपल्या नांदेड विभागात ते आजूबाजूचे जे काही पूर पूर परिस्थिती आहे, एक सामाजिक बांधिलकी म्हणून एक आमचं कर्तव्य बनतं की आपण पण फुल नाही फुलाची पाकळी म्हणून त्यांना आपले एक देणं लागतं. त्यामुळे सर्व आमच्या परिचारिका संवर्गाकडनं आम्ही आर्थिक निधी जमवला आणि एक जीवनावश्यक वस्तू या ठिकाणी किट बनवलेली आहे. आपण या ठिकाणी बघू शकता, एका किटमध्ये साखर, तांदूळ, तेल, मीठ पुडा, चहा पुडा, गव्हाचं पीठ, अ, मुगाची डाळ, बिस्किट व ब्लँकेट अशा जीवनावश्यक वस्तू. आर्थिक निधी तर सरकारकडनं पोहोचेल, पण सध्या परिस्थितीमध्ये त्यांना जे काही जीवनावश्यक वस्तू आहे, जसं की अन्नधान्य म्हणा, ज्यांच्यावर त्यांची उपजीविका भागू शकेल आणि त्यांचे दोन तीन दिवस त्या माध्यमातून निघू शकेल, असा विचार डोक्यामध्ये येऊन आम्ही हे जीवनावश्यक वस्तूंची किट बनवलेली आहे. आणि न- जवळपास एकशे तीस किटचं आम्ही या ठिकाणी वितरण केलेलं आहे. आज आमचा दुसरा दिवस आहे आणि छोट्या छोट्या किटचं आम्ही पॅकिंग केलेले आपण बघू शकता. आमच्या गाड्यांमध्ये अजूनही या ठिकाणी किट आहे आणि आज पण आम्ही अं, जे काही पूर परिस्थिती ज्या ठिकाणी उद्भवलेली आहे त्या ठिकाणी फील्डमध्ये जाऊन आम्ही त्या जीवनावश्यक किट त्या ठिकाणी वितरण करणार आहोत. डॉक्टर सुधीर देशमुख सर यांच्या हस्ते आम्ही काल जे काही किट बनवलेले आहे त्यांचे वितरण केलेलं आहे आणि काल आणि आज अशा दोन दिवसामध्ये आम्ही या ठिकाणी किटच्या या ठिकाणी वितरण फील्डमध्ये जाऊन करत आहोत.
सर.
डॉक्टर शंकरराव चव्हाण शासकीय वैद्यकीय महाविद्यालय येथील सर्व परिचारिकाकडून आपण आपल्या शेतकऱ्याच्या जे शेतकऱ्यावर जे संकट आलेलं आहे, जे उस्मानी संकट आलेलं आहे शेतकऱ्यावर, त्या शेतकऱ्याला आपण आपल्या पद्धतीनं आम्ही सर्व कर्मचाऱ्यांनी निधी जमा करून एक किट तयार केली आणि या किटचं सर्व वितरण आमच्या या हॉस्पिटलचे अधिष्ठाता आद- आदरणीय अ, सुधीर देशमुख सर आणि अ, आमच्या हॉस्पिटलचे उपअधीक्षक अधीक्षक अ, म- कापसे सर आणि देवसरकर सर यांनी आमच्या या सर्व किटचं उद्घाटन केलेलं आहे परवाला. आणि काल आम्ही अ, एक तीन गावामध्ये आम्ही वितरण पण केलेलं आहे. जे शेतकऱ्यावर संकट आलं खूपच मोठं, त्यांची हानी झालेली आहे, त्यांच्या घरामध्ये तीन दिवस पाणी होतं आणि त्यांच्या घरात काहीच कपडे सुद्धा राहिलेले नाहीत. जे अंगावर कपडे होते त्याच कपड्यावर ते लोक बाहेर पडलेले आहेत. म्हणून आमची एक बांधिलकी आहे, सामाजिक बांधिलकी म्हणून, फुल नाही फुलाची पाकळी म्हणून आम्ही त्यांना आमच्या पद्धतीने हे किट वाटप करत आहे. एवढी त्यांच्यावर मोठं संकट आहे. आम्ही शेतकऱ्याची मुलं आहे, शेतकऱ्याबद्दल आम्हाला आम- आत्मीयता आहे, म्हणून आम्ही हे आमच्या पद्धतीने आम्ही त्यांच्यापर्यंत हे आमची छोटीशी मदत, खारीचा वाटा आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचत करत आहेत. या सर्व किटसाठी आमच्या हॉस्पिटलच्या सर्व परिचारिकांनी हा निधी जमा केला. त्याला आमच्या डीन सर आणि एम एस सरांनी पण पाठिंबा दिलेला आहे, त्यांनी पण मदत केलेली आहे. आम्ही प्रत्यक्ष फील्डवर जाऊन त्या गावात, जे पूरग्रस्त गाव आहे, त्या गावामध्ये, आज राहेगाव म्हणून आहे, त्या गावामध्ये आम्ही हे किट आज नेऊन पोहोची करणार आहे. तुमच्या माध्यमातून सर्व मी आपल्या नांदेडवासियांना पण आवाहन करतो की जे पूरग्रस्त आहेत, ज्या घरामध्ये नांदेड सिटीमध्ये पण पाणी गेलेलं आहे, त्या सर्वांना जेवढे जम मदत करता येईल तेवढे आपण करावे, एवढीच आम्ही सर्वांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर आपण पाहू शकता की सरकारची मदत जेव्हा मिळेल तेव्हा मिळेल, पण ह्यांनी फुल हो- फुल नाही पण फुलाची पाकळी म्हणून परिचारिका वर्गाने जे काय अ, त्यांच्यासाठी मदत केली आहे शेतकऱ्यांसाठी, त्याला नक्कीच आपण अप्रिशिएट करूया. धन्यवाद. Yuvakranti News Network, Nanded.